नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा हिंदी विषयाचा सराव पेपर बोर्ड एक्झाम दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण पाहत आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. एकूण ऐंशी गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि त्यासाठी तीन तासाची वेळही दिली जाणार आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप हे पूर्ण बोर्ड प्रश्नपत्रिकेसारखंच आहे, म्हणून प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक अभ्यासा. प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न असाच असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते मला कमेंट करून नक्की सांगा. इयत्ता दहावी हिंदी विभाग एक, काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत बघा, त्याही वाचा. गद्य विभाग प्रश्न पहिला, एकूण वीस गुणांसाठी आपला गद्य विभाग पहिला असणार आहे. त्यातला पहिला पठित गद्यांश तो आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने सॉल्व्ह करायची आहेत. बघा सर्व प्रश्न, एकूण चार कृती दिलेल्या आहेत. सात गुणांसाठी आपल्याला हा पहिला उतारा विचारलेला आहे. आकृति पूर्ण कीजिए, कारण लिखिए, शकुन अपशकुन के बारे में लिखिए. त्यानंतर प्रश्न पहिला, पठित गद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए. पुढचा पॅराग्राफ दिलेला आहे आठ गुणांसाठी. बघा त्या पॅराग्राफवर आधारित कृती या पद्धतीने पूर्ण करायच्या आहेत. सर्व कृतींची उत्तरं दिलेली आहेत.
त्यानंतर ई भाग, त्यात आपल्याला अपठित गद्यांश विचारलेला आहे, त्यावर आधारित विविध कृती. चार गुणांसाठी आपल्याला अपठित गद्यांश आहे. वृक्षारोपण का महत्त्व. विभाग दोन आता बारा गुणांसाठी पद्य विभाग आहे. कवितेवर आधारित प्रश्न या पद्धतीने सॉल्व करा. विरुद्धार्थी शब्द, सरळ अर्थ. त्यानंतर आ भाग प्रश्न दुसऱ्याचा सहा गुणांसाठी. अजून एक कविता या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला, त्या कवितेवर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने पूर्ण करा. त्यानंतर विभाग तीन पूरक पठण, चार गुणांसाठी एक गद्यांश दिलेला आहे. त्यानंतर त्यावर आधारित कृती. प्रश्न तिसरा, कविता दिलेली आहे आणि त्यावर आधारित कृती या पद्धतीने पूर्ण करायची. विभाग चार भाषा अध्ययन व्याकरण घटकावर आधारित आहे. चौदा गुणांसाठी व्याकरण आपलं असणार आहे. काय काय आपल्याला परीक्षेमध्ये व्याकरण विचारलं जाईल ते या ठिकाणी काळजीपूर्वक पहा. एक एक दोन दोन गुणांसाठी वेगवेगळ्या टाईपचं व्याकरण आपल्याला या ठिकाणी विचारलं असतं.
त्यानंतर विभाग पाच उपयोजित लेखन, त्यात पहिला घटक आहे पाच गुणांसाठी पत्रलेखन. दोन विषय दिलेले आहेत, त्यापैकी एक पत्र आपल्याला लिहायचे आहे. त्यानंतर दुसरा आहे गद्य आकलन प्रश्ननिर्मिती चार गुणांसाठी. दिलेल्या पॅरेग्राफवर आधारित कोणतेही चार प्रश्न तयार करायचे ज्याचं उत्तर एका वाक्यात असेल. सोपा प्रश्न आहे हा एकदम. त्यानंतर प्रश्न पाचवा वृत्तांत लेखन आ भागात पाच गुणांसाठी. त्यालाच और कहाणी लेखन दिलेले आहे, काही मुद्दे दिलेले आहेत, त्यावर आधारित आपल्याला कहाणी किंवा वृत्तांत लेखन करायचं आहे. त्यानंतर विज्ञापन लेखन पाच गुणांसाठी म्हणजे जाहिरात लेखन, दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला जाहिरात तयार करायची आहे छान. त्यानंतर शेवटचा प्रश्न सात गुणांसाठी निबंध लेखन. तीन विषय दिलेले आहेत, त्या तिन्ही विषयांपैकी कोणत्याही एका विषयावर आपल्याला सविस्तर असा निबंध लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची हिंदी विषयाची सराव पेपर बोर्ड एक्झामसाठी आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ती कमेंट करून सांगा आणि अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले बोर्ड प्रश्नपत्रिका अवश्य पहा. Thank you.